या आहेत देशाच्या केंद्रीय महिला व बाल विकास मंत्री स्मृती इराणी, ज्या अंकिता भंडारी हत्या प्रकरणावर बोलायला काहीही तयार नाही. दोन वर्ष उलटूनही पीडित अंकिता भंडारीचं कुटुंब आज न्याय मिळवण्यासाठी वाट पाहत आहे. उत्तराखंडच्या ऋषिकेश या ठिकाणी वनांतर रिसॉर्टमध्ये अंकिता भंडारी ही युवती रिसेप्शनिस्ट म्हणून काम करत होती. पुलकित आर्य याच्या मालकीचे हे रिसॉर्ट. पुलकित आर्यचे वडील विनोद आर्य हे भाजपचे नेते असून भाजपकडून त्यांना राज्यमंत्री पदाचा दर्जा असणाऱ्या उत्तराखंडच्या माटी बोर्डाचे अध्यक्ष म्हणून नियुक्त करण्यात आले होते. अंकिता भंडारी रिसॉर्टमध्ये रुजू झाल्यानंतर अवघ्या काहीच दिवसात अंकिताला रिसॉर्टमध्ये आलेल्या व्ही I P गेस्टला स्पेशल सुविधा देण्यास सांगितले. या स्पेशल सुविधेच्या नावाखाली पुलकित आर्यसह सौरभ भास्कर, अंकित गुप्ता यांनी अंकिता भंडारीला वेश्या व्यवसायासाठी जबरदस्ती केली, परंतु अंकिताने त्यास नकार दिला. त्यामुळे भाजप नेत्याचा मुलगा पुलकित आर्य व त्याच्या इतर साथीदारांकडून वारंवार अंकितावर बलात्कार करून तिला मारहाण करण्यात आली व तिची हत्या करून तिचा मृतदेह कालव्यात टाकून देण्यात आला. सात दिवसांनी चोवीस सप्टेंबर रोजी अंकिताचा मृतदेह पोलिसांना पाण्यात आढळून आला. परंतु मृतदेह हाती लागल्यानंतर काही तासातच स्थानिक भाजप आमदार रेणू बिष्ट यांच्या आदेशाने ज्या ठिकाणी अंकिताची हत्या करण्यात आली त्या वनतारा रिसॉर्टचा काही भाग बुलडोझरच्या सहाय्याने पाडण्यात आला. पुलकित आर्याला वाचवण्यासाठी पुरावे नष्ट होण्यासाठीच रिसॉर्टचा काही भाग तोडण्यात आल्याचे सांगण्यात आले. पोलिसांकडून पुलकित आर्यसह त्याच्या इतर साथीदारांना अटक करण्यात आली असली तरी अंकिता भंडारीच्या हत्येचा तपास योग्य दिशेने होत नसल्याचा आरोप अंकिताच्या कुटुंबियांकडून होतोय. या संदर्भात आवाज उठवणाऱ्या स्थानिक पत्रकारांनाही भाजप सरकारकडून थेट अटक केली जात आहे. पुलकित आर्यचे वडील भाजपचे नेते विनोद आर्य यांचा उत्तराखंडच्या राजकारणात दबदबा असल्यानेच मुलाला वाचवण्यासाठी प्रकरण दाबले जात असल्याचा आरोप होत आहे. परंतु ज्यावेळी अंकिताला न्याय कधी मिळणार असा देशाच्या महिला व बाल विकास मंत्री स्मृती इराणी यांना प्रश्न विचारण्यात येतो, त्यावेळी त्या मात्र मौन बाळगतात. महिलांवर अन्याय अत्याचार करण्यासाठी भाजप कायम अभय देणारं घर आहे. अशा पक्षाच्या केंद्रीय नेत्यांकडून न्यायाची वेगळी काय अपेक्षा ठेवायची? महिलांवरील अन्याय अत्याचारास जबाबदार असणाऱ्या भारतीय जनता पक्षाला आता रोकायलाच हवं.